कोल्हापुरी पोरगी हे पेज माझं तुला माहितीये आणि त्याच्यावरून मी महिला दिनानिमित्त एक काहीतरी छोटासा प्लॅटफॉर्म तयार करते आणि त्यातनं माझ्या संपर्कातल्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत की ज्या नवं काहीतरी करतायत आणि आतापर्यंत त्यांनी बरंच काही मिळवलेलं आहे संघर्षातनं, अशा मैत्रिणींशी मला संवाद साधायचा होता आणि त्यापैकी तू एक आहेस. त्यामुळं मराठी पोरगी ऑन कोल्हापुरी पोरगी असं मी नाव ठेवलंय ह्या सगळ्या सिरीजचं.
अच्छा,
आणि एक थोड्या काही मैत्रिणींनी चूज केल्या होत्या आणि त्यातली तू आहेस, त्यामुळे पुन्हा एकदा मराठी पोरगी आणि कोल्हापुरी पोरगी मध्ये तुझं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद. कारण का संघर्षातून आलेली मुलगी म्हणल्यानंतर बरं वाटलं, कारण का जास्त जणांना संघर्ष आवडत नाही, पण तुला तो संघर्ष दिसला आणि आवडला, त्याबद्दल पहिल्यांदा तुझे आभार.
संघर्ष मुळात दाखवणारे अनेक जण असतात, पण संघर्षातून घडलेली व्यक्ती सहज ओळखता येतात, त्यामुळे त्यापैकी तू एक आहेस हे माहिती आहे मला.
Thank you.
आणि आता तू एक म्हणजे वक्ता तर आहेसच, मुळात कवयित्री, म्हणजे तू माझ्या अजूनही इतकी स्मरणात किंवा माझ्या आठवणीत काय आहेस माहितीये का? तुला आठवते की नाही मला नाही माहिती, पण माझ्या आयुष्यामध्ये कुणी माझ्यावर एवढं काहीच लिहिलं नव्हतं, पण माझ्या आयुष्यातली तू पहिली व्यक्ती आहेस की जिनं माझ्यावर कविता केली.
आठवते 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 मला.
त्यामुळं <laughs> माझ्यावर कविता लिहिणारी कोणतरी एक व्यक्ती आहे, म्हणजे हे भविष्यात सांगणारी तू पहिली व्यक्ती आहेस माझ्यासाठी. त्यामुळे तू माझ्या कायमच, म्हणजे आत्ताच नाही कायमच तू माझ्या लक्षात राहणार आहेस त्या कवितेमुळे. त्यामुळे तू वक्ता तर आहेसच, कवयित्री सुद्धा आहेस आणि आता सध्या रील स्टार, सोशल मीडिया जे सगळ्यांच्या हातातलं बाहुलं झाले, तर ते हँडल तू करतीयस सगळ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं सोशल मीडियावर चांगल्या प्रकारे ऍक्टिव्ह असतेस तू, त्यामुळं तुझं कौतुक आहे सगळ्या गोष्टीबाबत.
Thank you, खूप खूप आभार.
प्रियांका गायकवाड नावाची नांदेडची माझी मैत्रीण, भारीवाली मैत्रीण. ठीक आहे, me
हो, thank you thank you.
Direct सुरुवात करते. मी तुला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची तू तुझ्या भाषेत उत्तर दे, ठीक आहे?
चालेल चालेल.
पहिला प्रश्न माझा, आयुष्याबद्दल एखादं वाक्य किंवा तू केलेली एखादी कविता ऐकायची आहे मला आणि सगळ्यांनाच.
आयुष्याबद्दल मी केलेली कविता म्हणजे प्रवासात असताना मी एक लिहिलं होतं. ती खूप मोठी आहे, पण त्यातलं एक वाक्य आहे की म्हणजे संघर्षमय जीवनात सहजासहजी काहीच मिळत नाही. इथे प्रत्येका गोष्टीसाठी धडपड करावी लागते, दुसरा पर्याय काहीच उरत नाही. म्हणून मला इतकं सांगायचंय की आयुष्यामध्ये काहीतरी करायचं असेल तर प्रत्येका गोष्टीला आणि प्रत्येकाला संघर्ष करावाच लागतो. तर अशी एक मोठी कविता आहे, पण त्यातल्या ह्या दोन ओळी.
म्हणजे आयुष्य असेल तिथं संघर्ष असणारच.
संघर्ष, धडपड आलीच.
आले आणि त्या संघर्षातनं घडणाराच माणूस काय म्हणतात एक हुशार आणि असा घडून आलेला असतो, त्यामुळे तो चमकतोच.
नक्कीच चमकणार, जशी की तू चमकतेस.
नाही, आमचं नाव फक्त तेज आहे ग, तुमचं कार्य तेज आहे.
नाही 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 नाही, हे सगळं जे चाललंय तुझं, ही पण एक धडपडच तर आहे चमकण्यासाठी.
येस, खरंय. धडपड तर आहेच आणि ती करावीच लागते. शेवटी तुमच्यासारख्या मैत्रिणींच्या सहवासातनं तो आदर्श घ्यावाच लागतो आम्हाला पण.
बापरे, thank you.
<laughs> पुढचा प्रश्न, तू आता सोशल मीडियावर तर ऍक्टिव्ह असतीसच, लाईक, कमेंट, शेअर ह्या गोष्टी फार असतात ह्या सोशल मीडियामध्ये. पण मला असं तुला विचारायचंय की आयुष्याबद्दल तुझ्या आयुष्यातली कोणती गोष्ट तुला इतरांना शेअर करावीशी वाटते? म्हणजे आपण पोस्ट शेअर करतो अगदी तशाच प्रकारे कोणती गोष्ट तुला शेअर करायची?
म्हणजे शेअर करण्यासारखं भरपूर आहे, पण इन्स्टा स्टार, रील स्टार म्हणल्यानंतर मला एवढं सांगायचंय की रील्स किंवा इन्स्टावरती जशी लाईफ दाखवली जाते मुळात तशी नसते. तर मला प्रत्येकाने हे सांगायचंय की मी इन्स्टावरती भरपूर काही पोस्ट करत असेल, पण मी हे पोस्ट करू शकत नाही की माझा संघर्ष, मी काय काय करते. आणि जर समजा एखादी मुलगी व्हिडिओ बनवत असेल तर फक्त ते व्हिडिओज बनवते, तिचं अदर बॅकग्राऊंड काही नाहीये, किंवा कुणी म्हणजे जज करू नये तिला, किंवा एखाद्या व्हिडिओवरून वगैरे असं जे काही असतं ना, तर मला फक्त इतकं शेअर करायचंय. मला पोस्ट शेअर करता येत नाही. तू प्रश्न वेगळा विचारलास पण मी वेगळं सांगतेय. पण मला हे लोकांना शेअर करायचंय की तुम्ही एखाद्या एखाद्या गोष्टीवरून किंवा एखाद्या व्हिडिओवरून लोकांना जज करणं सोडलं पाहिजे, म्हणजे कुणी पण असतील ते.
हा हा हा.
आणि इन्स्टावरती मी व्हिडिओ करत असताना मला इतकं शेअर करावं वाटतं की तुम्ही व्हिडिओ करा, काही करा, पण आयुष्य घडवा. आणि आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैसा आहे, जो की मला वाटतो. आणि पैसा कमवण्यासाठी चाललेल्या या धावपळीमध्ये इन्स्टा सुद्धा एक माध्यम आहे.
येस. तू आता जे बोललीस की तू जे रील्सला म्हणजे आपण जे रील्सला ते दाखवतो ऍक्च्युली रिअल लाईफ हे वेगळंच असतं. मला ते हे तू सांगितल्यानंतर अविनाश काठवट यांच्या एक ओळी आठवल्या की एवढे पदरात माझ्या सुख होत देवा, एवढे पदरात माझ्या सुख होत देवा, सुखी चितका मी जगाला वाटतो आहे.
बरोबर.
म्हणजे जगाला जे सुखी वाटतं तितकं आपण खरंच नसतो असं सोशल मीडियाच्या माध्यमातून किती दाखवत असलो, कारण दुःखभरी आयुष्य असतंच आपलं. तू आता सांगितलीस की लोक जज करतात. आता बरेच तुझे आता रील्स आहेत त्या व्हायरल होत आहेत, ट्रोल करणारे सुद्धा अनेक जण असतात, तर त्या ट्रोलिंगला तू सामोरं कसं जातेस? आणि झालंय का असा एखादा किस्सा की मला फार ट्रोल केलं गेले किंवा कमेंट फार बेकार आल्यात, अशा सिच्युएशनला तुझी काय तिथं भूमिका असते?
मला मला म्हणजे व्हिडिओला भरपूर जास्त ट्रोल केलेला आहे आणि मी खेळाडू आहे माहितीये तुला. मी तमिळनाडूला खेळायला गेली होती आणि त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता की महाराष्ट्रामध्ये तेव्हा अर्ध तिकीट झालं होतं महिलांना, आणि मी तो व्हिडिओ टाकला होता की तमिळनाडूमध्ये पूर्ण तिकीट माफ आहे आणि आपण इकडेच म्हणजे असं बोंबल्या ठोकलो.
हो. हा.
म्हणजे मला असं म्हणायचं होतं की आपण फार गाजावाजा केला पण तमिळनाडूला महिलांना तिकीटच नाहीये असं सांगायचं होतं.
हम्म,
पण जे कमेंट करतात ना बिनकामी, त्यांच्यासाठी माझ्याकडे एक शब्द आहे, ते मी शब्द वापरते, बिनकामी कमेंट संघटना. म्हणजे ज्यांना कामच नाहीये ते कमेंट करत बसतात, त्यांना मी तसं म्हणून सोडून देते. आणि मला कमेंट करणाऱ्यांना आणि ट्रोल करणाऱ्यांना एक सांगायचंय की तुम्ही जर समजा एखाद्याला कमेंट करत असाल किंवा ट्रोल करत असाल तर आमच्याकडे म्हणजे व्हिडिओ टाकणाऱ्यांकडे किंवा ज्यांना तुम्ही ट्रोल करता त्यांच्याकडे एक ऑप्शन असतो, तो म्हणजे काय माहितीये का, कमेंट आल्यानंतर त्याला डिलीट करता येतं.
हम्म,
पण व्हिडिओ करणारा किंवा कमेंट बघणारा तुम्हाला इतकं पण ग्राहीत धरत नाही की तुमची कमेंट डिलीट करावी किंवा तुमची कमेंट डिलीट करण्यासाठी सुद्धा वेळ देत नाही.
येस.
तर त्या कमेंटला किंवा त्याला ट्रोल करण्याला काही अर्थ नाही. आणि चांगलं बोलणारे वाईट बोलणारे असतातच. आणि मला असा पण अनुभव आलाय, ज्यांनी मला घाण कमेंट केल्यात, ज्यांनी मला ट्रोल केले, ते जेव्हा प्रत्यक्षात भेटतात ना तेव्हा म्हणजे अक्षरशः माफी मागतात आणि ताई आमचं चुकलं, ताई असं करायला नव्हतं.
हम्म,
तर त्यांना मी काही गृहीत धरत नाही. फार वाईट वाटायचं मला पहिलं, पण आता जरासं ठीक आहे, चालतं, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. हा, म्हणजे हे भारी आहे, ट्रोल करणाऱ्यांना आपण गृहीत धरायचं नाही, मग सगळं सोपं होऊन जातं.
हा, त्यांना माहितच नाही,
तुझे मगाशी काय काय?
त्यांना माहितच नाही ना की आपली रिअल लाईफ काय आहे किंवा एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये आपला उद्देश नाही कळू शकत. काही जण म्हणजे मनोरंजनासाठी बघतात, काही जण खरंच आवडते म्हणून बघतात, तर काही जणांच्या फील्डला ते जातं आपोआप आणि काहीतरी कामात राहतात आणि ते व्हिडिओ चालून जातो.
हम्म.
आणि एखाद्या फील्डला जर व्हिडिओ 7 ते 8 सेकंदाच्या वर चालला तर आपले व्हिडिओ त्याला वारंवार जात राहतात. म्हणून व्हिडिओला एवढं नाही, म्हणजे कमेंटला इतकं नाही लक्षात घ्यायचं, सोडून द्यायचं,
नाही, येस. आणि हे सोशल मीडिया बाबतच नाही, रिअल आयुष्यात सुद्धा कोणी किती चुकीच्या टीका केला तरी तर गृहीत नाही धरायचं, हे एक मला <laughs> भेटलं.
सोडून द्यायचं.
तू मगाशी बोलता बोलता बोललीस की आपल्याकडे एक ऑप्शन असतो की कुणी किती वाईट कमेंट केला तर आपण डिलीट करू शकतो. हा, तर मग मला त्यालाच धरून पुढचा प्रश्न विचारायचा आहे की तुझ्या आयुष्यातली अशी कोणती गोष्ट तुला डिलीट करावीशी वाटते की जी तुला फार त्रासदायक आहे?
म्हणजे ती गोष्ट म्हणजे माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे. माझे वडील माझ्यासोबत राहत नाहीयेत. मी पहिलीत असताना माझे वडील म्हणजे आम्हाला सोडून गेलेले आणि ते आता गावाकडे राहतात पण एकत्र राहत नाहीत.
बर.
तर मला तो पहिलीचा जो वर्ष होता ना, त्या वर्षामध्ये आई वडिलांची भांडणं झाली, आई वडील वेगळे झाले. तो वर्ष तितका डिलीट करून आई वडील आणि मी एकत्र राहण्याचा प्रयत्न जर करता आला तर मी ती गोष्ट डिलीट करेल.
हम्म.
म्हणजे अगदी मनातलं बोललीस, इमोशनल फार झाल्यासारखं झालं. पण व्हावा तो क्षण, तो जे काही वाईट क्षण होता तुझ्या आयुष्यातला तो डिलीट व्हावा आणि होईल.
नक्कीच.
पास्ट आहे तो, पण काय म्हणतात विसरण्याचा प्रयत्न तू करतेस आणि तो होईल, एका अर्थी यशस्वी होईल. पुढचा प्रश्न, आता याच्यावरून म्हणजे हे उत्तर मला माहिती आहे पण तरी सुद्धा विचारतीये, तुझ्या आयुष्यातली सुपर वुमन कोण आहे?
ऑब्व्हियसली माझ्या आई.
हे मलाही माहिती आहे, कारण तुझे सगळे जे व्हिडिओज असतात ते निम्म्याहून अधिक व्हिडिओ तुझ्या आईसोबत असतात. म्हणजे मला तुझा अभिमान का वाटतो की आजकाल शहरातली ज्या माणसं आहेत त्या आपल्या सुशिक्षित आईला सुद्धा सोशल मीडियावर दाखवायला लाजतात, पण अक्षरशः तू गावातली, मी गावातली म्हणजे असं हीन दर्जानं नाही म्हणत आहे, पण अगदी साधी असणारी आई सुद्धा तुला तू सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर अगदी अभिमानानं आणतेस आणि ते फार कौतुकास्पद आहे.
हा, आणि सगळ्यात जास्त
बऱ्याच जणांनी तसं कमेंट पण मी तुझ्या बऱ्याच वाचले की फार कौतुक करतात तुझ्या आईसोबतचे व्हिडिओ बघून. त्यामुळे तुझी सुपर वुमन आई आहे हे माहिती आहे, पण आईबद्दल काय सांगशील एक कमी शब्दात सांगायचं झालं तर?
हा, माझी आई म्हणजे माझ्यासाठी झाशीची राणी, माता रमाई, मासाहेब जिजाऊ हे सगळंच आहे. कारण का पहिला वडील सोडून गेले आणि आईचं असं म्हणणं होतं की माझी आई म्हणजे डोक्यावरती ओझं घेऊन माळवं विकायची, तरकारी भाजीपाला. आणि तिचं म्हणणं असं होतं की निदान तू शिकावं, कारण का मी गावगाव फिरते कामासाठी, तुझी शाळा व्हावी म्हणून मला माझ्या आईनं मला अनाथ आश्रम मध्ये टाकलेलं. म्हणजे पहिलीपासून बारावीपर्यंत शिक्षण माझं अनाथ आश्रम मध्ये झालं.
बर.
तर त्यावेळेस माझ्या आईला माझी काळजी होती, पण माझ्या आईनं मला माझ्याबद्दल काळजी दाखवली नाही, माझ्याबद्दल म्हणजे सत्यता दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि माझी आई थोडीशी आता आहे ना, व्हिडिओमध्ये पण पाहायला मिळते की कणखर आहे, म्हणजे असं माझ्या आईला बघितल्यानंतर भीती वाटते असं.
होय होय.
तर माझ्या आईला ते परिस्थितीनं बनवलेलं आहे आणि मी माझ्या आईसारखी आहे आणि मला ते भारी वाटतं.
आणि आईनं तेच तुला सांगितलं की तू अशी नाजूक होऊ नकोस, तू अशी कणखर हो, धाडसी हो, कुणी तुला असं कमी लेखलं नाही पाहिजे.
हा,
म्हणजे मुलगी आहेस म्हणून तर नाहीच नाही, पण एक व्यक्ती म्हणून सुद्धा तुझ्याकडे कणखरतेनं सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि तितकं तुला खरंच आतापर्यंत तरी आईनं तुझ्या फार कणखर बनवले. आतापर्यंतच्या आयुष्याबद्दल एका वाक्यात जर तुझा प्रवास सांगायचा झाला तर काय सांगशील एका वाक्यात तुझ्या प्रवासाबद्दल?
एका वाक्यात माझा प्रवास म्हणजे ठीक आहे का?
म्हणजे कुठून कुठपर्यंत असं, म्हणजे नसतं का हमाली करणाऱ्या व्यक्तीपासून अधिकाऱ्यापर्यंत असं जे असतं टॅगलाईन येते न्यूजपेपरला, तर तसं तुझं.
हा, कसं आहे माहितीये का, माझ्या लाईफ मधली पहिली ट्रॉफी म्हणजे मी गरबा खेळलेली आहे. गरबा माहितीये, नवरात्रीमध्ये खेळतात.
हो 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 हो.
तर तो गरबा खेळत असताना मी ड्रेस मागून घातलेले, माझ्याकडे ड्रेस नव्हते तेव्हा. तर एका अनाथ आश्रममध्ये राहून ड्रेस मागून घातलेली प्रियंका ते आत्ता मी इतरांना माझे ड्रेस देते, म्हणजे इथपर्यंत मी पोहोचली आहे.
बर. क्या बात है, क्या बात है.
आणि हे सगळं घडवण्याचा प्रयत्न माझ्या आईने केलाय. म्हणजे एकेकाळी मी भंडारे शोधून खाणारी मुलगी, आता मी भंडारे करण्यामध्ये आणि म्हणजे भंडाऱ्यातून इतरांना कसं देता येईल इथपर्यंतचा विचार करणारी प्रियंका झालेली आहे एवढ्या प्रवासात.
म्हणजे ते देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने एक दिवस घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे, असं झालं तुझं.
ठीक आहे.
<laughs> मस्त आहे. जागतिक महिला दिन आता येतोय जवळच, तर तुझ्या दृष्टीनं आदर्श महिला दिन कसा असावा?
आदर्श महिला दिन हा एका दिवसापुरता मर्यादित नसावा पहिल्यांदा तरी, कारण का महिला दिन आल्यानंतर स्टेटस स्टोरी लावणं, रील्स करणं, रील्स वरती किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये महिलांचा आदर सन्मान करणं न राहता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं जिजाऊंचा सन्मान केलेला आहे, सईबाईंचा सन्मान केलेला आहे, अगदी तसंच या समाजातल्या आता सध्या चालू असलेल्या म्हणजे जनरेशन मधल्या प्रत्येकानं प्रत्येका महिलेला बहिणीसारखं आईसारखं नेहमीसाठी म्हणजे वर्षाचे 365 दिवस मान सन्मान देणं म्हणजे महिला दिन असावा.
क्या बात आहे. आणि तो काय असा बाहेरून जाहीर करण्यासारखी गोष्ट नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा आपण तिचा साधं घरी आईचं कौतुक जरी केलं तरी तो महिला दिवस झाला.
आजकालची मुलांना माहितीये, आई अक्षरशः रडते कारण का माझा मुलगा माझ्यासोबत वेळ घालवत नाही. तर जे मुलं आहेत ना, मला त्यांना सांगायचंय, तुम्ही घरातल्या आई आणि ताईसोबत आहे ना रोज संध्याकाळी 5 मिनिटं वेळ जरी काढला, तुम्हाला जेवायला ताट वाढून दिल्यानंतर फोन हातातला बाजूला ठेवून आईशी आणि बहिणीशी जर संवाद साधला तरी महिलांचा सन्मान झाला समजायचा. कारण का मुलं संवाद साध आहे ती अशीच राहणारच आहे, ती कुठं जाणार आहे असं म्हणून समजतात. तर ही विचारधारा बदलली पाहिजे.
येस. पुढचा प्रश्न आहे की मी तुला काही शब्द देतेय आणि ते तुला तुझ्या आयुष्यातल्या व्यक्तींना डेडिकेट करायचे. कोणी असतील त्या तीन शब्द आहेत. पहिला शब्द जीव,
माझा भाऊ,
दुसरा शब्द सुख
आई,
आणि तिसरा शब्द पनवती.
पनौती, कदाचित ते सांगू का नाही असं झालेलं आहे, पण पनौती म्हणून आयुष्यामध्ये आलेले काही आहेत हा, काही मित्र मैत्रिणी आहेत.
बर. पुढचा प्रश्न रॅपिड क्वेश्चन आहे. याच्यामध्ये तुला दोन ऑप्शन असतील, त्यापैकी एक चूज करायचंय. ठीक आहे, तयार आहेस? पहिला प्रश्न, रील्स की स्पीच?
स्पीच.
दुसरा प्रश्न, फॉलोअर्स की फ्रेंड्स?
फॉलोअर्स की फ्रेंड्स? फॉलोअर्सच फ्रेंड्स आहेत माझे.
एकच उत्तर द्यायचंय, फॉलोअर्स की फ्रेंड्स? हा प्रश्न फार करणार आहे, कारण एक जरी तू चुकीचं उत्तर दिलीस तरी त्याचा इफेक्ट तुझ्या सोशल मीडियावर पडू शकतो.
नाही, मी नंतर मित्रांशी कन्व्हिन्स करू शकते, पण फॉलोअर्स मित्रही माझे आहेत, मी त्यांना कन्व्हिन्स करून पुन्हा घेऊ शकते, पण फॉलोअर्स
कारण फॉलोअर्स नंतर जातात येतात जातात येतात, पण फ्रेंड्स कायम राहतात.
हा, त्यासाठी मी त्यांना कन्व्हिन्स करते.
ठीक आहे, ठीक आहे. फॉलोअर्स लोक ऐका. पुढचा एक, सोशल मीडिया तू ऍक्टिव्ह असतेस म्हणून सोशल मीडियामध्ये इंस्टाग्राम की युट्यूब?
युट्यूब.
युट्यूब. कारण?
असं आहे, एक काळ होता टिकटॉक आलेलं, त्यावरती बरेच लोक व्हायरल झाले आणि टिकटॉक बंद पडलं. आणि आता तसं इन्स्टा आहे, पण एक म्हणजे रियालिटी किंवा वास्तव जर बघितलं ना तर इन्स्टावरून पैसे कमवता येत नाही आणि पैशाचं साधन नाहीये, ते मनोरंजन म्हणून पाहिलं जातं. पण जर समजा कोणी इन्स्पिरेशन घेत असेल, आता मी इन्स्टा चालवते, इन्स्टा आवडतं मला, पण कोणी इन्स्पिरेशन घेत असेल तर जास्त भर युट्यूबवर दिला पाहिजे, कारण का त्यातून तुम्हाला काहीतरी कमवता येतं, काहीतरी करता येतं. इन्स्टावर नाही करता येतं, पण युट्यूब एवढं नाही, म्हणून युट्यूब.
शेवटचा प्रश्न आहे. हा प्रश्न बघ किती विचार करून तुला उत्तर द्यायचंय. प्रश्न असा आहे की तुझ्या समोर एक फोन आहे, टेलिफोन, आणि त्या फोनवरून तुला एका व्यक्तीला कॉल करायचंय आणि त्या व्यक्तीशी बिनधास्तपणे मनमुरादपणे बोलायचंय. मग ती व्यक्ती कोणीही असू शकते, कोणीही, मग ती हयातीत असेल किंवा हयातीत नसेलही, कोणीही असू शकतं. त्या व्यक्तीला तुला कॉल करायचंय, तुला संधी आहे ही कॉल करून बोलण्याची.
बापरे, म्हणजे फार अवघड क्वेश्चन आहे. म्हणजे असं कोणीतरी आहे आयुष्यामध्ये की ज्याला मी सगळंच सांगते, तर तो आहे बरं का, पण काही कारणास्तव म्हणजे मानलेलं नातं आहे ते वाईट नातं नाहीये, मानलेला भाऊ आहे माझा, पण सध्याला बोलणं बंद झालेलं आहे. आणि त्यानं मला BA first year पासून तर MA final year पर्यंत म्हणजे उभं करण्याचा प्रयत्न केलाय स्पोर्टमध्ये प्रत्येका ठिकाणी. आणि आई नंतर मला त्यानं पण कणखर बनण्यासाठी प्रयत्न केलाय. सध्या आम्ही बोलत नाही, जर झालं तो जर म्हणजे असेल बोलण्यासाठी तयार किंवा मी असेल, जर आमच्यामध्ये मिळून आलं तर मी त्याला लई लई सांगणार आहे. 2 वर्षाचं साठवून ठेवलेलं आहे.
आता इमॅजिन कर, तुझ्या समोर टेलिफोन आहे आणि त्याला तू नंबर दाबलायस त्याचा आणि फोन उचललाय त्यानं, आणि काय बोलशील त्याच्याशी?
पहिल्यांदा तर म्हणजे फार अवघड.
नाही, तू माझ्याशी बोलतेस असं नको, थेट त्याच्याशी फोनवर बोलतेस, हॅलो काय करतोयस अशा टाईप मध्ये तुझं सुरू कर संभाषण. फार काही डीपली बोल असं नाही म्हणत आहे, पण किमान तेवढी तुझी इच्छा आहे फार, पण संधी एक भेटली आहे समज आणि बोलून टाक.
हा, हॅलो भाऊ, कसा आहेस? जास्त दिवस झाले आपण बोललो नाही. कदाचित तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आलं असेल आणि काही झालं असेल, पण आजही मी म्हणजे तुला भाऊ मानते आणि तूही मला बहीण मानतोस हे माहिती असून सुद्धा तू मला बोलत नाहीस. पण जर कधी भेटला वेळ तर नक्की आवर्जून एखादा मला म्हणजे स्वतःहून कॉल कर आणि भेटायला ये. मी म्हणजे फार दिवसाचं साठवून ठेवलंय, जे मी कुणाला सांगू शकत नाही, ते तुला सांगत होती, ते पुन्हा एकदा सांगायचंय. इथून सुरुवात करणार आणि तो कॉल किती वेळ चालणार माहिती नाही.
क्या बात आहे. कदाचित हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्या तुझ्या भावानं नक्की हा व्हिडिओ बघावा शेवटपर्यंत आणि त्याचा नक्की कॉल यावा. आणि जर यदा कदाचित त्याचा कॉल आलाच तुला तर आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो मला स्वतःला फार भारी वाटेल की ज्या व्यक्तीची फार इच्छा होती की त्या व्यक्तीशी बोलण्याची, ती व्यक्ती तिच्या आयुष्यात पुन्हा आले, तिच्याशी बोलते, मला फार भारी वाटेल, सार्थक होईल माझा आजचा व्हिडिओ.
मला पण खूप भारी वाटेल.
त्यामुळे I hope भाऊराया <laughs>
पण तुझ्या व्हिडिओला इतकी मोठी कमेंट लिहिणार.
भाऊराया नक्की माझ्या बहिणीला फोन कर आणि बोल तिच्याशी, तिला खूप आठवण काढतीये तुझी ती फार.
Thank you.
बाकी पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि खूप मोठी अजून तुझे जे काही सुरू आहे सध्या, रील्स करणं असेल किंवा स्पोर्ट्स मध्ये पण असतेस, व्याख्यानं देतेस, कविता करतेस, ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला राहून करतेस, पुन्हा ऍडव्हर्टायझिंगची, व्हॉइसची कामं करतेस बरंच, आणि हे करत करत घर सुद्धा सांभाळतेस, आईची सेवा करतेस, हे सारं एक मुलगी म्हणून करतेस.
आवाज गेला.
अर्थात मुलगी काही कमी नसते, पण व्यक्ती म्हणून सुद्धा तू फार कणखरपणे सगळ्या भूमिका निभावतेस. आईनं जे तुझ्यात ओतलेलं आहे ते अगदी जगाला दाखवून देतेस की हम भी कुछ कम नाहीये. त्यामुळे तुझ्या संघर्षाला सलाम आहे. आणि पुन्हा एकदा या कोल्हापुरी पोरगीकडून या मराठी पोरगीला खूप साऱ्या शुभेच्छा. खूप मोठी हो, मोठी झाल्यावर या कोल्हापुरी पोरगीला विसरू नकोस.
कधीच विसरणार नाही. तू आमची तेजू आहे. तुला आठवत असेल मी तुला छोटा भगवान म्हणते आणि मी हे कायमस्वरूपी आठवणीत ठेवणार आहे. आणि पुन्हा सगळ्यांना माझ्याकडून पण महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
कमी न समजता नेहमी समोर राहण्याचा प्रयत्न करा, जशी की आमची तेजू राहते. आणि तेजूचं वेगळं पण म्हणजे माहितीये का, ते मला नमूद करावं वाटतं. तेजू, तुझं पूर्ण नाव सांग.
तेजस्विनी सुजाता संजय पांचाळ.
क्या बात आहे. हे सुजाता संजय पांचाळ हे म्हणजे सगळ्यात मोठं आणि सगळ्यात भारी आहे.
<laughs>
त्यासाठी तुला पण सलाम. आम्हाला ही चांगली गोष्ट शिकवली. आता सध्याला तर नाही बदलता येणार, पण येणाऱ्या काळात माझे लेकरं जेव्हा येतील ना त्यावेळेस ते म्हणजे त्यांचं नाव, माझं नाव आणि मिस्टरांचं नाव आणि आडनाव असेल.
नक्की, खूप भारी वाटेल असं झालं तर. आणि प्रत्येकाने करावं. आईला पण प्रत्येक गोष्टीत म्हणजे आई असते मनात तर असते, नावात घेतलं म्हणून आपण तिचा फार अभिमान करतो अशातला भाग नाही, पण किमान जर वडिलांना आपण आपल्या नावात घेत असू तर आईला पण तितकंच घेतलं पाहिजे, कारण दोघंही तितकीच फार महत्वाची आहेत.
नक्की नक्की. घेतलं पाहिजे.
बाकी तू तुझा वेळ काढून आलीस, खूप भारी वाटलं. आणि असं बोलून म्हणजे काहीच दिवसांपूर्वी आपण भेटलो, पण असं नाही कधीच असं बोललो नाही आपण व्हिडिओ कॉलवर. त्यामुळं हे नव्या स्वरूपात म्हणजे तुझं असतं सारखं लाईव्ह येणं ते, पण मला असं पहिल्यांदाच तुझ्याशी बोलण्याची संधी मिळाली. मला पण भारी वाटलं आणि बोलत राहू, भेटत राहू, बहरत राहू आणि आपली मैत्री अशीच घट्ट राहू दे कितीही काही झालं तरी.
नेहमी नेहमी नेहमी. खूप खूप आभार, मला निवडलास, मला तू म्हणजे माझी दखल घेतलीस त्याबद्दल खूप आभार.
<laughs> दखल घेण्यासारखीच आहेस तू.
Thank you.
<laughs>
चालतंय, बाय.
बाय.